एखाद्याने जर आपल्याला तोंडावर शिवी दिली तर कधी कधी त्याचा रागही येत नाही. मात्र जर कोणी गोड बोलून आपला घनघोर अपमान केला तर ती गोष्ट मात्र चांगली जिव्हारी लागते आणि असंच काहीसं अमोल कोल्हे यांच्या बाबतीत झालं आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि गोडी गोडीमध्ये अमोल कोल्हे यांचा कसा पाण उतारा झालेला आहे हे आता तुम्ही बघणार आहात. तेव्हा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच अमोल कोल्हे यांचा जाहीर पाण उतारा सर्वप्रथम बघूया.
करतो सत्कार गावात आल्याबद्दल खूप खूप असा आभार तुमचं. आणि मला एक ग्रामस्थांना एक विनंती करायची तुमच्याविषयी की बाबा तुम्ही साडेचार वर्ष झालात किंवा आता पाच वर्ष पूर्ण झालेत, खासदार झालात, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा. करतो सत्कार गावात आल्याबद्दल खूप खूप असा आभार तुमचं. आणि मला एक ग्रामस्थांना एक विनंती करायची तुमच्याविषयी की बाबा तुम्ही साडेचार वर्ष झालात किंवा आता पाच वर्ष पूर्ण झालेत, खासदार झालात, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा.
व्हिडिओ बघितलात ना, मजा आली ना? shirur लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे सध्या प्रचारासाठी फिरत आहेत. या दरम्यान ते कंदेरी गावामध्ये आले. कंदेरीतील ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित आदर सत्कार केला, त्यांना शाल दिली, श्रीफळ दिलं आणि गोडीत फक्त एक प्रश्न विचारला की तुम्ही गेले साडेचार पाच वर्ष आमचे खासदार आहात, तेव्हा कृपा करून तुम्ही आमच्या गावासाठी काय केलं हे जरा आम्हाला समजावून सांगा. हा प्रश्न विचारल्यानंतर अमोल कोल्हे यांचं तोंड बघण्यासारखं झालं होतं, कारण त्यांच्याकडे या प्रश्नाचं उत्तरच नाही. अहो कसं असणार, पाच वर्ष खासदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा पाच वर्षांमध्ये अमोल कोल्हे आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्याही कामासाठी फिरलेले नाहीत. ते कशासाठी फिरलेत तर त्यांच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित नाटकाच्या प्रमोशनसाठी. निवडणुकीच्या ऐन तोंडावर अमोल कोल्हे यांनी आपल्या नाटकाचा प्रयोग हडपसर येथे आयोजित केला आणि आपल्या मतदारसंघातील लोकांना हा प्रयोग बघण्यासाठी त्यांनी आवाहन केलं आणि असं सांगितलं की हा प्रयोग तुमच्यासाठी फुकट आहे, तुम्हाला हा प्रयोग बघण्यासाठी पैसे देण्याची गरज नाही. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. मात्र आपण खासदार आहोत तेव्हा खासदार म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण जनहिताची कामे करावीत. ज्याप्रमाणे अमोल कोल्हे यांनी आपल्या मतदारांसाठी विनामूल्य नाटकाचा प्रयोग आयोजित केला, त्याप्रमाणे आता काय प्रत्येक खासदाराने नाटक आणि सिनेमांचे विनामूल्य प्रयोग आपापल्या मतदारसंघामध्ये करावेत का? आणि असं केल्याने मतदान होईल का? मतदानाचा टक्का वाढेल का? अमोल कोल्हे हे चोवीस तास छत्रपती संभाजी महाराज यांच्याच अभिनिवेशामध्ये हिंडत असतात.
भाषण करत असताना देखील त्यांची तीच शैली असते, तोच रोख असतो. अमोल कोल्हे निष्ठावंतपणाच्या गप्पा झोडतात, मात्र अमोल कोल्हे हे स्वतः आधीचे शिवसैनिक. निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांनी त्यांना राष्ट्रवादी पक्षामध्ये आणलं तेव्हा shirur लोकसभा मतदारसंघातून घड्याळ या चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढण्यासाठी अमोल कोल्हे यांची अजिबात तयारी नव्हती आणि हे त्यांनी अजितदादांना स्पष्टपणे सांगितलं सुद्धा. तरीही अजितदादांनी त्यांना गळ घातली. अमोल कोल्हे असंही बोलले की माझ्याकडे पैसे नाही आहेत बरं का. तेव्हा अजितदादा बोलले की तुम्ही पैशांची काळजी करू नका, तुम्ही फक्त मतदारसंघामध्ये फिरा, बाकी आम्ही बघून घेतो. अजितदादांनी त्यांची सगळी ताकद लावली, दिलीप वळसे पाटलांनी त्यांची सगळी ताकद लावली आणि आढळराव पाटील यांचा पराभव करून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलं. निवडून आल्यानंतर अजितदादांनी अमोल कोल्हे यांना स्पष्टपणे सांगितलं, मतदारसंघामध्ये संपर्क कायम ठेवा, मतदारसंघातला संपर्क तुटू देऊ नका, कार्यकर्त्यांची जी नाळ जोडली गेलेली आहे, मतदारांशी जी नाळ जोडली गेलेली आहे ती तुटू देऊ नका. मात्र अजितदादा यांच्या या सल्ल्याकडे अमोल कोल्हे यांनी साफ दुर्लक्ष केलं आणि ते आपल्या नाटक, मालिका आणि सिनेमाच्या चित्रीकरणामध्ये व्यस्त झाले. साडेचार वर्ष अमोल कोल्हे आपल्या मतदारसंघामध्ये आलेच नाहीत. मग विकास कामं काय करणार? आपल्या एका जाहीर सभेतून अजितदादांनी एक किस्सा सांगितला की एक दिवस अचानक अमोल कोल्हे त्यांच्याकडे आले आणि त्यांना असं बोलले की मी राजीनामा देतो माझ्या खासदारकीचा, कारण माझ्याच्यानं हे आता पेलवत नाहीये, मला हे झेपत नाहीये. या खासदारकीमुळे माझ्या नाटक, सिनेमा आणि मालिकेच्या चित्रीकरणावर परिणाम होतोय, मला कोणी काम देत नाहीये. तेव्हा अजितदादांनी अमोल कोल्हेंना झापलं की तुम्हाला निवडून आणलेलं आहे जनतेची कामं करण्यासाठी, जर तुम्हाला झेपणारच नव्हतं, तुम्हाला पेलणारच नव्हतं, तर मग आधीच्याच भूमिकेवर ठाम राहायचं ना की मी राजकारणामध्ये नाही येणार. अमोल कोल्हे यांनी कुठलंही विकास काम न केल्यानं पाच वर्ष shirur लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांचं किती नुकसान झालेलं आहे हे त्यांना जाऊन विचारा. आता अमोल कोल्हे सांगत सुटलेले आहेत की त्यांनी रस्त्यांची कामं केली, pune नाशिक रोडचं काम केलं. अहो, pune नाशिक रोडचं काम गडकरी साहेबांनी केलेलं आहे, त्यात तुमचं काय योगदान आहे? तुमचा ऐंशी टक्के खासदार निधी परत गेलेला आहे. कोल्हेंचं म्हणणं असं आहे की त्यांनी बैलगाडा शर्यतीसाठी, बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. अहो, तुम्ही एकट्यानेच प्रयत्न नाही केलेले, त्यासाठी खूप जणांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे बैलगाडा शर्यतीचं श्रेय सुद्धा तुम्ही एकटे लाटू नका. अमोल कोल्हे म्हणतात की मी संसदेमध्ये खूप प्रश्न मांडलेले आहेत. अहो, मराठा आरक्षणावर एक प्रश्न तरी तुम्ही संसदेमध्ये मांडला आहे का? खरं तर आरक्षण हा विषय संसदेमध्येच मांडला गेला पाहिजे. तेव्हा अमोल कोल्हे किंवा सुप्रिया सुळे या दोघांपैकी एकाने तरी संसदेमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला का? बरं ठीक आहे, चला संसदेमध्ये नसेल केला, पण मराठा आरक्षणासाठी यांनी प्रयत्न तरी काय केलेत? कधी पाठिंबा दिलाय का? सुप्रिया सुळे तर धडधडीत बोलल्या होत्या ना, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं तेव्हा सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं होतं की मराठा आरक्षणाव्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रश्न सध्या राज्यात आहे, आपण त्याकडे बघूया. अमोल कोल्हे तर मराठा आरक्षण या विषयावर मूग गिळून बसलेले होते. त्यामुळे मराठा मतदारांनी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये. मतदान करताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की अहो त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे. चला दाखवतो तुम्हाला. प्राईम पॉइंट फाउंडेशन ही एक एन जी ओ आहे. या एन जी ओ तर्फे त्यांच्या मर्जीतल्या खासदारांना ते स्वतःच्या एन जी ओ तर्फे म्हणजे प्राईम पॉइंट फाउंडेशन ह्या एन जी ओ तर्फे संसदरत्न पुरस्कार देतात. संसदरत्न पुरस्कार हा आपली भारतीय संसद कधीही देत नाही. आणि जर असं असतं तर मग वाजपेयींना का नाही मिळाला हो संसदरत्न पुरस्कार? सगळ्यात कमालीची गोष्ट, स्वतःच स्वतःला भारतरत्न पुरस्कार देणाऱ्या नेहरूंना सुद्धा संसदरत्न पुरस्कार मिळालेला नाहीये. अमोल कोल्हे आता ज्यांना स्वतःचा राजकीय बाप समजतात त्या sharad pawar यांना सुद्धा कधी संसदरत्न पुरस्कार मिळाला नाही हो. मग सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेला कसा मिळाला? सरळ सरळ पैसे दिले आणि विकत घेतलाय. अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं गेल्यानंतर संसदेमध्ये अमोल कोल्हे यांनी एक कविता सादर केली, ज्यामध्ये ते असं बोलले की राम मंदिराच्या पहिल्या पायरीवर मला बेरोजगारी दिसली, दुसऱ्या पायरीवर महागाई दिसली, तिसऱ्या पायरीवर भ्रष्टाचार दिसला आणि असं बरंच काही ते बोलून गेले. अमोल कोल्हे यांनी प्रभू श्री राम मंदिराच्या बद्दल आपला विरोध प्रकट करण्यासाठी जी कविता सादर केली त्याचा खरं तर मराठी वृत्तवाहिन्यांनी समाचार घ्यायला हवा होता. मात्र आपले चहा बिस्किट पत्रकार त्या गोष्टीचा उदो उदो करत बसले. राम मंदिराच्या पायरीवर अमोल कोल्हे यांना बेरोजगारी आणि महागाई दिसली. मातोश्री दोनच्या पायऱ्या चढताना काय काय दिसलं हो तुम्हाला ते पण सांगा की जरा जनतेला. सुप्रिया सुळेंच्या दहा एकर शेतात वावरत असताना काय काय दिसतं ते पण सांगा ना. राम मंदिर बांधलं म्हणून इतका ह्यांना पोटशूळ झाला की हे चक्क करोडो लोकांचं श्रद्धास्थान आणि आस्था असणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या विरोधातही बोलायला लागले. मतदान करताना या गोष्टीचा सुद्धा विसर पडू देऊ नका. गेल्या पाच वर्षांमध्ये अमोल कोल्हेंनी shirur लोकसभा मतदारसंघामध्ये काय काय कामं केलेली आहेत यांची त्यांनी स्वतः एक यादी बनवावी आणि ती जाहीर करावी. आज मी इकडे गेलो ना, आज मी ह्याच्या घरी गेलो ना, आज त्या कार्यकर्त्याकडे भेटलो ना, आमची इकडे गाठभेट झाली ना, आम्ही गप्पा मारल्या, हे असले फुटकळ व्हिडिओज आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकून अमोल कोल्हेंनी चमकोगिरी करू नये. विकास कामं काय केली ते सांगा. अमोल कोल्हे म्हणतात ना, मी एक अभिनेता आहे. मराठी सिनेमांना जेव्हा मल्टिप्लेक्समध्ये स्थान दिलं जात नाही तेव्हा यांचा आवाज कुठे गायब होतो हो? हे तर स्वतः अभिनेते आहेत ना. खासदार म्हणून मराठी कलाकारांसाठी यांनी काय आवाज उठवलेला आहे, यांनी कोणते प्रश्न सोडवले मराठी कलाकारांचे, सर्वसामान्य लोकांसाठी यांनी काय केलेलं आहे. प्रत्येक खासदाराला आपल्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी वर्षाला सतरा कोटी रुपये निधी दिला जातो केंद्र सरकारतर्फे. हे पैसे विकास कामांमध्ये अपुरे पडले तर आणखी पैशांची तरतूद केलेली आहे. मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये अमोल कोल्हे यांचा ऐंशी टक्के विकास निधी केंद्र शासनाकडे परत गेलाय, कारण यांनी कामच केले नाहीत हो. एक साधं काम करायला पाहिजे होतं, बाजारपेठांमध्ये महिला भगिनींसाठी स्वच्छ टॉयलेट्स बांधायला पाहिजे होते. पुरुषांचं काय आहे हो, सुसू करण्यासाठी ते कुठेही भिंती आड, झुडपा आड, नाही तर टपरीच्या मागे जातात. महिलांनी काय करावं हो, त्यांची किती अडचण होते. हा मुद्दा प्रत्येक खासदार, आमदार, नगरसेवक यांनी मनावर घेण्यासारखा मुद्दा आहे. या मुद्द्याची मागणी प्रत्येकाने आपापल्या नेत्याकडे लावून धरली पाहिजे. बाजारपेठांमध्ये शॉपिंगसाठी गेलेल्या महिलांना बाथरूमला जाता येत नाही, यामुळे त्यांना किडनीचा सुद्धा विकार जडू शकतो हो, त्यांचं आरोग्य बिघडू शकतं. त्यांची सोय व्हावी म्हणून बाथरूमची व्यवस्था तरी करता येऊ शकत होती ना तुमच्या विकास निधीमधून, मात्र तुम्ही ते नाही केलं. आणि आता परत छत्रपती संभाजी महाराज यांच्या अभिनिवेशामध्ये मत मागण्यासाठी तुम्ही दारोदारी भटकत आहात. मित्रांनो, मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार करा. या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.